नमस्कार. ज्ञानप्रबोधिनी राजनगर विद्यालय शिक्षा गट सादर करत आहोत श्री योगेश सोमण लिखित नाटक झू. पात्र परिचय.
मी सौ गायत्री कुलकर्णी, माकड.
मी सौ माधवी कोतार, सिंह.
मी सौ ज्योती कुलकर्णी, सिंहीण.
मी सौ प्राजक्ता कुलकर्णी, बंड्या.
मी सौ गायत्री मागाडे, चौकीदार.
बंड्या, बंड्या, अह, आत ये, चल पिंजऱ्यात ये अगोदर.
ऐकतोय का बघा, लक्ष सुद्धा देत नाहीये तुमच्याकडे.
बंड्या, आत ये.
ही माणसं तरी मेली, किती लुबरट आहे. जा म्हणावा आता.
अगं पण बंड्याला कळायला नको का? त्यांना आपल्या तालावर नाचवायचं तर आपण नाचायचं त्यांच्या तालावर.
बघा बघा, लोळतोय काय, शेट्टीचा झुपका काय नाचवतोय.
हे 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 तुझे नाटक बरं का. एखादा पंजा मार म्हटलं की लगेच तूच म्हणतेस ना, नको, नवसाना झालाय.
मग खरंच आहे ते, प्राणी संग्रहालयात जन्मलेला पहिला सिंह आहे आपला बंड्या.
तेही खरंच तर म्हणा, त्यावेळी आपले किती फोटो आले होते का पेपरात? टीव्हीवर सुद्धा दाखवलं होतं ना, आपली मुलाखतही घेतली होती.
त्यावेळी काय म्हणाला होता तो तुम्ही?
मी म्हणालो होतो, मी त्याला जंगलात सोडा, छान वाढू द्या त्याला, असं पिंजऱ्यात नका रे बंद करू. पण कसला काय, डरकाळा मारतोय सिंह, डरकाळा मारतोय असं म्हणून कॅमेरे टाकून पळत सुटले. आता सिंह डरकाळा नाही मारणार तर काय छैया छैया गाण्यावर नाचणार आहे का?
नाचवतील नाचवतील, सर्कशीत नाही का ही माणसं वेडीवाकडी काम करून घेत आपल्याकडून.
हो ना ग, ते पलीकडच्या पिंजऱ्यात नव्याने आलेले भाऊसाहेब सांगत होते ना.
ते सर्कशीतून रिटायर्ड झाले तेच का?
रिटायर कसलं, जखमी होऊन आले. आधी कामं करून घ्यायची. रिंग मास्तरनी एकदा खुर्चीवरून खाली काय पडले ते अगं पाय मोडला ना त्यांचा.
अगो बाई, मग?
मग काय, काही कामाचा नाही राहिला म्हटल्यावर अर्धपोटी ठेवायला सुरुवात केली. आता टाकलंय आणून इथे.
अरे रे,
आपल्याला जेवायला तरी भरपेट देतात हे नशीब.
पण तुम्हाला असं पिंजऱ्यात आवडतं? मला तर बाई ते जुने दिवस आठवून अस्वस्थ व्हायला होतं.
खरंय तुझं. तू असा असा चालायला लागलो ना की सगळं जंगल सावध होऊन मला मुजरा करायचं.
मग राजे होतात तुम्ही. काय ती तुमची आयाळ, काय तुमची नजर, काय तुमची उंची, छाती कशी रुबाबदार होती. नाहीतर आता
आता आम्ही नावाचे राजे राहिलोय, पिंजऱ्यातल्या बाहेरच्या पाठीवरचे.
आता मात्र फार झालं आहे बंड्याचं. पिंजऱ्याबाहेर हात काढून शेकहँड करतोय त्यांना.
बोला हात बरोबर का त्याला, नाहीतर तोंडात कान घालून उडत आणि चांगला.
लगेच आणते आता. तुम्ही ओढा त्याला, फारच लाडावलाय तो.
हे काय गाई, कशाला आणलं सांग?
मग काय रात्रभर तिथंच राहणार होतास की काय?
छान खेळत होतो त्यांच्या बरोबर. किती प्रेम करतात सगळे माझ्यावर.
अरे बंड्या, अरे तू खेळत नव्हतास त्यांच्या बरोबर, त्यांनी तुझा खेळ मांडला बरं का.
कुणी?
कुणी म्हणजे काय, त्या माणसांनी.
तुला इथे पिंजऱ्यात ठेवले ना जणू प्रदर्शन आहे प्रदर्शन. त्यांना तू आवडतोस म्हणून तुझ्याशी ते खेळतात.
पण बाबा, मलाही आवडतं त्यांच्याशी खेळायला. त्यांनी माझे फोटो काढले, मला पॉपकॉर्न दिलं.
काय दिलं?
पॉपकॉर्न.
भिकारी आहेस का गधड्या? या या असले फुसके लाया खातोस? ते जंगलचा राजा आहेस तू, जंगलचा राजा.
पण इथं जंगल कुठे आहे?
जंगल नसलं म्हणून काय झालं, आपण राजच राहणार.
पण बाबा सुद्धा माणसांनी दिलेलंच खातात ना, मग ते पण भिका.
आता मात्र हद्द झाली. जिभेला चावी का तुझ्या? बाबांना भिकारी म्हणेपर्यंत मजा गेली तुझी. इतकी माणसाजवळची वाटायला लागली का तुला? सॉरी म्हणाली बाबांना.
सॉरी बाबा, पण मला सांगा ना, आता आपण राजे कुठे राहिलो? तुमची डरकाळी सुद्धा पूर्वीसारखी राहिली नाही. पूर्वी उठल्या उठल्या आवाज दिला की सगळी बाग खडबडून जागी व्हायची. आता गवतातलं फुलपाखरू सुद्धा उडत नाही. सांगता का असं का झालं आपलं?
खरंय बरोबर. या माणसांनी आपल्याला 10 फुटाच्या पिंजऱ्यात कोंबलं आणि आपलं राजेपण नष्ट करायला सुरुवात केली.
पण बाबा, माणसांनीच तर आपल्याला जिवंत ठेवलंय ना, तेच तर आपल्याला जेवण देतात.
आणि गुलामाला रोज पक्वान्न घातली तरी त्यांना ती कशी गोड लागणार बाळा?
पण मला इथलं जेवण खूप आवडतं. शिवाय ही बाहेरची माणसं रोज मला काय काय खाऊ देतात, चुरमुरे, पॉपकॉर्न, शेंगा. मी जातो बाहेर, बाय.
बंड्या, ए बंड्या, अरे बाहेर जाऊ नकोस. पण हा असा का झालाय?
कारण त्याचा जन्म जंगलात झालेला नाहीये ना. जंगलची मोकळी हवा त्यांनी छातीत भरून घेतलेली नाहीये, तिथे कधी बागडला नाहीये. तो वाढलाय ते माणसांच्या उपकारावर. माणसांनी त्याला स्वतःच्या करमणुकीसाठी अगदी विदूषक बनवलाय, विदूषक. बघ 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 कसा नाचतोय. हे माणसांनी फेकलेला कसा खातोय हावऱ्यासारखा. ए
तुम्ही आरडाओरडा करू नका, बघा सगळे घाबरले.
अरे घाबरायलाच पाहिजे ना. हा वनराजाचा आवाज आहे. राजपुत्राला विदूषक बनवता काय? येऊ का अंगावर?
अगं बाई, पाहिली का ही माणसांची पिल्ल? दगड मारतायत त्या बंड्याला आणि आपल्याला.
दगड दगड मारताय की कार्ती? अरे जंगलाच्या राजाला दगड मारताय?
तुम्ही आज जा बरं, पिसाळली येथील माणसं. बघा कसे दात काढतायत सगळे.
आ, आ,
आई ग, अगो बाई, बंड्याला लागलंय, रक्त पण येतंय बंड्याच्या डोळ्यातून. बंडू, बंडू, बंडू ये बाळा. आई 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 ग, मारलं हो माझ्या पोराला.
अरे कोण दगड मारतोय? कोण दगड मारतोय बंड्याला?
अहो ओरडू नका,
ओरडताय म्हणजे काय? त्या झूच्या डॉक्टरला उठवतो मी.
तो उठणार आहे का?
उठायलाच पाहिजे. डॉक्टर, ओ डॉक्टर, ओ डॉक्टर, अहो माझ्या पोराच्या डोळ्याला लागलंय हो. अहो डॉक्टर, चांगली चांगली करमणूक घेतली बघ, माझ्या छाव्याचा डोळा फोडला यांनी.
अहो अहो फार रक्त वाहतंय आणि बंड्या बेशुद्ध पडलाय बहुतेक. बंड्या, ए बंड्या.
थांब थांब, त्या माकडाला सांगतो मी झाडाचा पाला काढायला.
हा, आणि त्याला सांगा लेपही लावायला, तो छान लेप लावतो.
माकड दादा, ओ माकड दादा, अहो जरा तुमच्या पिंजऱ्याच्या खिडकीतून हात घालून झाडाचा पाला काढता का हो?
हो हो, लगेच काढतो. थांबा, मी लगेच काढतो. माझा सहज हात पुरेल. पाहिलं मी आत्ता, पण आपल्या पिल्लांनाही कळायला नको का? कशाला जायचं त्या माणसांजवळ? ती कशी आहेत माहिती आहे ना आपल्याला? तरी आपण पिंजऱ्यात आहोत म्हणून बरं. बाहेर असतो तर उपाशी पोटी खेळ करायला लागला असता.
अगदी खरंय. जंगलात रोजची ताजी शिकार करायची सवय लागली ना, इथे दोन दोन दिवसांचं शिळं मांस देतात, ते सुद्धा कमी असतं आजकाल.
अहो, आपले पिंजरे धुवायला नेमलेत ना, ते चोरून नेतात तुमचं अन्न.
काय सांगता महाराज, तुम्ही काहीतरी केलं पाहिजे यासाठी.
नका नका म्हणून मला महाराज नका म्हणून. अहो मी कसला महाराज? ज्याला स्वतःच्या छाव्याचं रक्षण करता येत नाही तो कसला वनराज? तो काय प्रजेचं पालन करणार? आम्ही जंगलचे राजे आहोत ते फक्त या माणसाच्या पुस्तकातून राहिलोय.
बर, लेप झालाय, लावू का?
हो हो, लावा पटकन, आणि बरं वाटेल ना हो माझ्या बंड्याला.
अगदी नक्की बरं वाटेल. मागे आपल्या पिंटाची शेपूट तुटली होती तेव्हा याच पानांचा लेप लावला होता.
हो हो, ते आठवलं तरी अंगावर काटा येतो माझ्या.
माणसंच ती, दुसरे काय करणार? आणि या माकडांनी काहीही केलं तरी हसायचं, असा नियमच आहे ना. अरे, एका पिल्लाची शेपूट तुटलीये, ते अडकते रडतंय, त्याची शेपूट तुटलीये, त्याच्या आई डोळ्यातून पाणी काढते, कशाची पर्वा नाही, हे फक्त टाळ्या वाजवणार.
अहो यांना जाणीव असती तर आपल्याला आपलं असं अन्न चोरलं नसतं त्यांनी.
नशीब अन्न चोरतात, वाघाची नख आणि हत्तीचे दात नाही काढून नेत.
नाही नाही, आता या माणसांना सांगून सवरून विनंती करून काहीही उपयोग होणार नाहीये. आता आपणच काहीतरी पावलं उचलायला हवे.
पण आपण असे पिंजऱ्यात काय करू शकणार आहोत आपण?
खरे महाराणी म्हणतात ते. आणि महाराज, समजा आता तुम्ही पिल्ला इथून बाहेर पडलात तरी तुमच्यात शिकार करायची ताकद राहिली का?
खरंय तुम्ही म्हणता ते.
आपल्याला या पिंजऱ्यात जखडवून एक प्रकारचं मरणच दिलंय की या माणसांनी. पण आपली पिल्लं ही अशीच पिंजऱ्यात राहिली आणि ती सुद्धा अशीच. माकडा, काहीतरी शक्कल लढवा. आपल्या पिल्लांना इथून बाहेर काढायलाच हवं.
महाराज, पण बाहेर काढून आपली पिल्लं जाणार कुठं? आणि इथून आपल्या पिल्लांना बाहेर काढायचं तरी कसं?
माझ्या डोक्यात एक कल्पना आली बरं का. हे बघा, आपण एक काम करूया. आता मी आणि महाराणी पिंजऱ्यात जोर जोरात ओरडायला लागतो. सिंहाचा बंड्या आणि माकडाचा पिंटू घेऊन पिल्लांना जंगलात जातील. बंड्या पण आता शुद्धीवर आलेला दिसतो. लेपानं चांगला परिणाम केलाय बरं का. हे बघा, आता आपण सगळे एक व्हायला हवं. आपल्या पिल्लांना नकाशा समजावून सांगू. माकडा, चला तुमचं काम सुरू करा. दवंडी पिटायला सुरुवात करूया. चल ग, चल आपण ओरडूयात.
आपण ओरडायचंय काय पण?
अगं आपण काहीही बोललो तरी त्यांना ओरडणंच वाटणार आहे. चल बाई, एखादं गाणं म्हणूया.
गाणं आणि कोणतं?
अगं बाई, शेपटीवाल्या प्राण्यांची म्हण.
शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा, शेपटीवाल्या
ऐका ओ ऐका, सिंह महाराजांचा नवा हुकूम ऐका. महाराजांनी सर्व प्राणी मात्रांच्या हितासाठी नवीन फरमान काढला आहे. हो, आपल्याला आपली प्राणीजात जिवंत राहावीशी वाटत असेल तर प्रत्येक प्राणी आईने मनावर दगड ठेवून महाराजांच्या आज्ञेचे पालन करावे. महाराजांचा असा हुकूम आहे, सर्व प्राण्यांनी आपापली पिल्लं पिंजऱ्याबाहेर काढावी. सिंहाचा छावा आणि माकडाचा पिंट्या त्यांचं नेतृत्व करतील आणि त्यांना अभयारण्यात दाखल केलं जाईल. तरी महाराजांच्या हुकुमाचे पालन करावे. हो,
ए गप्पा गप्पा रे, आणि ह्यो का लढतोय रे गडाबडा? आ
बघा, आता तू किल्ली काढून दार उघडेल. माकडा, मी त्याला घाबरवून कोपऱ्यात उभं करतो. तू त्याच्या हातची किल्ली काढून घे आणि पिल्लांना बाहेर काढतो पटकन.
ठीक आहे महाराज, लगेच करतो.
हा हा हा, घाबरलं बघ. चल चल त्या कोपऱ्यात.
बापरे, ए दूर हो, ए वाचवा वाचवा मला वाचवा.
ए चुप, गप एकदम चुप. माकडा, घे किल्ल्या.
हो महाराज, या घ्या.
किल्ल्या किल्ल्या पळवला रे, आता काय करणार? ए माकडा, चल बाजूला हो, काठी घालू का डोक्यात?
ए गप्प का आता?
अय्यो मेलो मेलो,
बाबा आम्ही निघतो. जा जा बाळा. अरे अरे, नकाशा नीट समजलाय ना?
हो बाबा.
जा जा, सगळ्यांना घेऊन जा. आणि सगळ्यांची जबाबदारी तुमच्यावर आहे बरं का. आणि हे बघ, रस्त्यावर गेल्यावर उगाचच कुणाची खोडी काढून त्रास द्यायचा नाही बरं का. असं करायला आपण काही माणसं नाही आहोत.
आणि हो, लहान मुलं असली तर त्यांच्याशी खेळायला जाऊ नका, त्यांच्यापासून सावध राहा, कारण तीही आज ना उद्या मोठी माणसंच होणार आहेत बाबांनो.
आणि पुन्हा आम्हाला कधीही भेटायला येऊ नका. जा पळा.
तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा.
पळाले प्राणी, पळाले पळाले रे. अरे उठा रे राम्या राजा, अरे बघा रे प्राणी पिंजऱ्यातनं पळाले.
ए, पळाले नाही, पळाले नाही, स्वतंत्र झाले म्हण, मुक्त झाले. आता माझा बंड्या खऱ्या अर्थाने जंगलाचा राजा होईल. शुभास्ते पंथाना.
धन्यवाद. धन्यवाद.